हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी कुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार खरं म्हणजे अनेक प्रकारच्या चोऱ्या ऐकल्या होत्या पण पाण्याची चोरी पाहिली नव्हती ती देखील पाहायला मिळाली पण मी जसा इरिगेशनचा मंत्री आहे तसा होम मिनिस्टर देखील आहे गृहमंत्री देखील आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारची चोरी पकडून दंडित करण्याची जबाबदारी देखील माझीच आहे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या दुष्काळमुक्तीच्या सोहळ्यामध्ये ज्यावेळी जवळजवळ तेवीस वर्षानंतर निरा देवधर उजव्या कालव्याच्या रूपानं या तालुक्याचं हक्काचं पाणी या तालुक्याला प्राप्त होत आहे अशा या वचनपूर्तीच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले छत्रपती महाराज उदयनराजे भोसले ज्यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी अशक्यप्राय वाटणारं हे काम खऱ्या अर्थानं पूर्ण झालं ते खासदार सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांना तेवढ्याच ताकदीनं किंबहुना कधी कि दोन पावलं पुढे मदत करणारे आमदार जयकुमार भाऊ गोरे या ठिकाणी मंचावर उपस्थित आमदार सिंह मोहिते पाटीलजी त्याचप्रमाणे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि ज्यांचा उल्लेख केला की के आपल्याला झाडी आणि डोंगर आठवतं दोन हजार बावीस साली जो पिक्चर निघाला होता त्याचे हिरो शहाजी बापू पाटील त्याचप्रमाणे बबनदादा शिंदे राजाभाऊ राऊत राहुल जी कुल रामभाऊ सातपुते ज्याला ढाण्या वाघ म्हणून आपण ओळखतो ते गोपीचंद पडळकर शेतकऱ्यांचे नेते सदाभाऊ खोत दिलीपराव येळगावकर धनाजीराव साठे धैर्यशील भाऊ कदम रश्मिताई बागल रणजितदादा शिंदे जयंतराव जगताप चेतन सिंग केदार सुनील काटकर प्रल्हादराव साळुंके पाटील त्याचप्रमाणे जिजाताई नाईक निंबाळकर रंजनजीत तावरे सिंग नाईक निंबाळकर सुशांत या ठिकाणी या प्रकल्पाकरता ज्यांनी खरोखर मेहनत केली असे आमचे विभागाचे सचिव अपर मुख्य सचिव श्री दीपक कपूर श्री कपोले श्री गुडाले श्री धुमाळ या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित प्रचंड मोठ्या संख्येनं पाण्याचं स्वागत करण्याकरता आणि वचनपूर्तीच्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्याकरता आलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे जिथपर्यंत माझी नजर जाते मला लोकच लोक दिसत आहेत भर उन्हामध्ये आपण सभा सुरू केली तरी देखील लोक उन्हामध्ये बसले आहेत अर्थात नेहमी लोक उन्हात असतात आणि नेते सावलीत असतात पण निंबाळकर साहेबांनी नेत्यांनाही उन्हातच बसवलेलं आहे त्यामुळे लोकही उन्हात आणि नेतेही उन्हात पण तरी देखील इतक्या प्रचंड संख्येने आपण उपस्थित आहात याचाच अर्थ हा किती महत्त्वाचा विषय होता हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं खरं म्हणजे परवाच मकर संक्रांत झाली आणि या संक्रमणाच्या पर्वामध्ये या ठिकाणी ज्या निरा देवधरच्या उजव्या कालण्याचा शुभारंभ आपण होतो आहे एक प्रकारे या माळा मतदार मतदारसंघाकरता हे संक्रमण मोठं परिवर्तन घेऊन येणार आहे आणि ज्याला दुष्काळी म्हटलं त्याच्यावरचा दुष्काळाचा डाग पुसण्याचं काम आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करणार आहोत आणि तुमच्या हक्काचं पाणी हे तुम्हाला देतो मला अतिशय आनंद आहे की आज हे फलटण जी ऐतिहासिक नगरी आहे ज्याचा थेट संबंध महाराजांच्या इतिहासाशी आहे जी दैन धर्मियांची दक्षिण काशी देखील मानली जाते महानुभावपंथीयांची काशी देखील मानली जाते आणि ज्या ठिकाणी उत्तर रामायण घडलं अशा या फलटणमध्ये आज रामायणाचा एक नवीन अध्याय आपण सुरू करतो आणि तो अध्याय ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सांगितलं रामराज्य म्हणजे काय तर राम राज्य म्हणजे शेवटच्या माणसाचा आवाज ज्या राज्यामध्ये ऐकला जातो ते रामराज्य असतं आता बावीस तारखेला अयोध्येमध्ये मध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती अवतरते आहे आणि त्याच्यासोबत या भारतामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक नवीन अध्याय सुरू होतो आहे की ज्या अध्यायामध्ये आता शेवटच्या माणसाच्या विकासाचाच विचार होणार आहे ज्याला मिळालं नाही जो वंचित राहिला त्या वंचितापर्यंत त्याचे हक्क पोचवण्याकरता आता येत्या काळामध्ये आमचा नवीन भारत उभा राहणार आहे आमचा महाराष्ट्र उभा राहणार आहे आणि म्हणूनच हा दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम आज या ठिकाणी आपण सुरू केलं आहे आणि हा तर वचनपूर्तीचा सोहळा आहे प्रभू श्रीरामांच्या काळात काय म्हटलं जायचं रघुकुल रीत सदाचली आई प्राण जाय पर वचन न जाई त्यामुळे हे जे वचन तुम्हाला दिलं होतं दादाने दिलं होतं जया भाऊंनी दिलं होतं मी स्वतः या ठिकाणी सभेला आलो होतो तेव्हा दिलं होतं काय वाटेल ते झालं तरी तुमचं हक्काचं पाणी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही <दूँगा> एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एकसठ कोटी रुपयाचा प्रकल्प होता आता बघता बघता हा प्रकल्प या ठिकाणी हजारो कोटी रुपयाचा झाला पण आज <छाँगारी> तो प्रकल्प पूर्णत्वाकडे आहे तीन हजार नऊशे शहात्तर कोटी रुपयाचा आणि आता जे काम आपण आतामध्ये घेतलंय तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या ठिकाणी या कामाकरता जोपर्यंत काम पूर्ण होत नाही पैशाची कमतरता पडू देणार नाही जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे या ठिकाणी देण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू हे देखील मी अत्यंत विश्वासाने या ठिकाणी सांगतो खरं म्हणजे नीरा देवधर असेल किंवा या सगळ्या भागामध्ये या ठिकाणी वेगवेगळी धरणं असतील या सगळ्या धरणांना याच्या कामाला चालना देण्याची संधी मला मिळाली मग अशी जयाभाऊंनी उल्लेख केला मी नेहमी सांगतो की मी जेव्हा इकडचा भागही नीट बघितला नव्हता तेव्हाही मला ए कटापूर माहिती होतं कारण जया भाऊ निवडून आल्यापासनं ज्या दिवसापासनं ते निवडून आले ते पहिल्यांदा अपक्ष होते विधानसभेत उभे राहिले की ए कटापूरचाच प्रश्न मांडायचे त्यामुळे आम्हाला देखील ए कटापूर पाठ झालं होतं पण हा ए कटापूरचा प्रश्न असेल निरा प्रश्न असेल उर्मोडीचा प्रश्न असेल टेंभूचा प्रश्न असेल म्हैसाळचा प्रश्न असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये कृष्णे कोयनेचं जे पाणी आहे पश्चिम महाराष्ट्राचे जे प्रकल्प आहेत या सगळ्या प्रकल्पांना चालना देण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं शाजी बापू जो आपला सांगोला सर्वात जास्त दुष्काळग्रस्त होता आता तुम्ही स्मार्ट कसे दिसायला लागले माझ्या लक्षात आलं एवढं पाणी पोचून राहिलं सांगोल्यामध्ये की लोकांचं वय वाढतं शाजी बापूंचं कमी व्हायला लागलं ते अजून स्मार्ट व्हायला लागले त्यामुळे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं दोन हजार सतरा साली आपण निर्णय घेतला की आता ओपन कॅनलनी नाही पिडीयन पद्धतीने पाणी द्यायचं पाण्याचा थेंबन थेंब हा महत्त्वाचा आहे तो थेंबन थेंब वाचवला पाहिजे आणि म्हणून पिडीयन पद्धतीनं पाणी द्यायचं आणि पलीकडे देखील मोठ्या प्रमाणात ड्रीपचं काम हातामध्ये घ्यायचं आणि आज आपण पाहू शकतो या पिडीएन पद्धतीचा फायदा असा झाला की पाणी तर नव्याने पैदा करता येत नाही नव्याने तयार करता येत नाही पण आपण पीडीएन पद्धतीमुळे सोळा टी एम सी पाण्याचं फेरवाटप करू शकलो आणि त्यामुळे ज्या भागात कधी जन्मात पाणी येणार नाही असं वाटत होतं आमच्या जयाभाऊंनी पुढाकार घेतला आणि हे फेरवाटप झाल्यामुळे आज त्याही भागामध्ये पाणी पोचत आहे तिथला शेतकरी देखील सुजलाम सुफलाम होतो आहे आणि मला आनंद वाटतो की ज्यावेळी माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे मी गेलो मुख्यमंत्री असताना आणि त्यांना सांगितलं की आमच्या दुष्काळी भागाकरता मग तो विदर्भ मराठवाड्याचा असो की पश्चिम महाराष्ट्राचा असो एक विशेष योजना आपण आम्हाला द्या प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी बळीराजा योजना मंजूर केली पंचवीस हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि त्यामुळे या दुष्काळी भागाच्या कामाला मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आणि मला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी गेल्या तेरा महिन्यामध्ये कपूर साहेब किती याला मान्यता दिली आपण आणि किती किती गेल्या तेरा महिन्यामध्ये जेव्हापासनं मा माझ्याकडे कारभार आला तेव्हापासनं आपण आठ मोठ्या प्रकल्पांना मान्यता दिली बावीस हजार कोटी रुपयाची मान्यता या कृष्णाच्या पाण्यावर आपण वेगवेगळ्या प्रकल्पांना या ठिकाणी दिली कारण मी देखील ज्या विदर्भातनं येतो दुष्काळाचं दुःख मी बघितलेलं आहे आणि तेच दुःख मला कुठेतरी या दुष्काळी भागात पाहायला मिळालं आणि म्हणून हा आम्ही प्रण केला की या भागाला दुष्काळी भाग म्हणून नाव जरी पडलं असलं तरी देखील ईश्वराच्या आशीर्वादानं तुमच्या आशीर्वादानं हा दुष्काळी ठप्पा पुसण्याची संधी मिळाली आहे आणि म्हणून ती संधी आम्ही हातामध्ये घेतली आणि त्या माध्यमातून आज एक एक प्रकल्प होतो आहे आणि एक, एक भाग हा या ठिकाणी दुष्काळातनं बाहेर पडतो आहे मग अशी सांगितलं खासदार साहेबांनी मी ज्यावेळी मुख्यमंत्री होतो आपल्याला लक्षात असेल की सांगली कोल्हापूर साताऱ्याचा काही भाग इतका प्रचंड पूर आला होता की त्या ठिकाणी हायवेवर देखील बोटी चालवाव्या लागल्या होत्या आणि मग त्यावेळी आम्ही अभ्यास केला तर लक्षात आलं की सातत्याने पूर येतो पुराचं पाणी शहरामध्ये जातं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि मग आमच्या मनामध्ये असं आलं की जर सातत्यानेच पूर येत असेल तर पुराचं पाणी हे कुठल्या राज्याच्या मालकीचं नाही आहे याच्यावर जर आपण एखादी योजना तयार केली तर आपल्याला दुष्काळी भागाला त्याचा फायदा देता येईल आणि मग गेल्या दहा पंधरा वर्षाचा अभ्यास आम्ही केला पुराच्या पॅटर्नचा अभ्यास आम्ही केला वर्ल्ड बँकेला आम्ही बोलवलं वर्ल्ड बँकेला आम्ही सांगितलं की जर हे पुराचं पाणी आपण बघितलं तर पूर्वी असं व्हायचं की एखाद्या वर्षी पूर यायचा आता एखाद्या वर्षी दुष्काळ असतो पण दरवर्षी कुठे ना कुठे पूर येत असतो हे पुराचं पाणी जे शहरामध्ये शिरत आहे याचं जर आपण डायव्हर्शन तयार केलं आणि हे पाणी आपण जर दुष्काळी भागाकडे वळवलं आपण जर उजनीकडे वळवलं आपण सातारा असेल सांगली असेल सोलापूर असेल याच्या दुष्काळी भागाकडे किंवा मराठवाड्याच्या दुष्काळी भागाकडे वळवलं आमच्या विजयसिंहदादा मोहिते पाटलांचं वर्षानुवर्ष हे स्वप्न होतं आणि अशा प्रकारे जर आपण हे पाणी वळवू शकलो तर निश्चितपणे त्यातनं आपल्याला मोठा फायदा होऊ शकेल आणि म्हणून याचा प्रकल्प आपण तयार केला तेवीसशे तेहतीसशे कोटी रुपयाचा प्रकल्प आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्याला वर्ल्ड बँकेने तत्वता मान्यता दिली आता केंद्र सरकारने देखील तत्त्वता मान्यता दिली आणि लवकरच त्याच्या सगळ्या बाबी पूर्तता केल्यानंतर हे जे पाणी आपल्या शहरांमध्ये शिरतं जे दरवर्षी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर होतो हे सगळं पाणी आता दुष्काळी भागाकडे आपण वळवणार आहोत म्हणजे एकीकडे एक एक पुरापासनं आपल्याला सुटका मिळणार आहे आणि दुसरीकडे दुष्काळी भागाला देखील पाण्याचा जो तुटवडा आहे त्या तुटवण्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा देखील फायदा हा या निमित्ताने मिळणार आहे आज खरं म्हणजे अनेक योजना आपण या ठिकाणी केल्या आपण जर एकूण हिशोब लावला तर आत्ता ज्या काही योजना आपण केल्या आहेत या योजनांमुळे दहा लाख कुटुंबांना त्याचा फायदा होणार आहे इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या योजनांच्या माध्यमातून शेतकरी असेल सामान्य माणूस असेल त्याच्या जीवनात परिवर्तन होणार आहे आणि हे सगळं करत असताना मला एका गोष्टीचा अजून उल्लेख केला पाहिजे की या प्रकल्पांना केंद्र सरकारचा निधी मिळण्याकरता ज्या प्रकारचा पाठपुरावा खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी केला आहे मी त्याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन करतो त्यांनी सातत्याने केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंग शेखावत यांच्या पाठीमागे लागून लागून आणि या ठिकाणी केंद्र सरकारचा देखील मोठ्या प्रमाणात निधी हा आपल्याला उपलब्ध करून दिला आहे आज देशातला पहिला जोड कालवा देखील आपण या भागामध्ये करतो आहे म्हणजे नदीजोड प्रकल्प झाल्या कालवा कालवाजोड प्रकल्प या ठिकाणी होतो आहे निरा देवदर आणि धोम बलकवडी एका कालव्यातनं दुसऱ्या कालव्यामध्ये पाणी देऊन जिथे चार माई पाणी असतं तिथे आठ माई पाणी नेण्याचं काम देखील आपण करतो आहे की ज्याच्यामध्ये सहा ते सात साथ लाख नागरिकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मदत होणार आहे आज मी सांगितलं चार लाख हेक्टर जमीन पाण्याखाली यावी इतक्या मोठ्या प्रमाणात आपण या योजनांना मान्यता दिली आहे आणि हे सगळं करत असताना मला एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की केवळ सिंचन प्रकल्प नाही मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं जाळं देखील या ठिकाणी तयार झालं आज हा जो मतदारसंघ आहे देशामध्ये जे नवीन रस्ते झाले त्याच्यामध्ये देशात आठव्या क्रमांकावर आज आपला म्हाडा मतदारसंघ आला इतक्या मोठ्या प्रमाणात मोदीजींनी गडकरी साहेबांनी आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी रस्ते देखील उपलब्ध करून दिले आहेत रेल्वेचा प्रश्न होता रेल्वे लाईन तयार होती पण रेल्वे चालत नव्हती का चालत नव्हती माहिती नाही कोणी अडवली होती माहीत नाही म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोणी अडवली होती मला माहीत नव्हतं पण आज ती रेल्वे देखील चालली नवीन लाईनला देखील पैसे मिळाले आणि यासोबत एम आय डी सी कारण शेवटी आज आपण नवीन जो कॉरिडॉर तयार करतो आहे मुंबई बंगलोर कॉरिडॉर या कॉरिडॉरमुळे पुढची सगळी इंडस्ट्री ही आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि म्हणून या ठिकाणी नवीन एम आय डी सी ज्याचा पाठपुरावा रणजित दादा करत होते दुसरी एम आय डी सी ज्याचा पाठपुरावा जयाभाऊ करत होते तिसरी एम आय डी सी ज्याचा पाठपुरावा शिवेंद्र बाबा करतायत या सगळ्या एम आय डी सीला त्या ठिकाणी मान्यता देऊन आणि मोठ्या प्रमाणात उद्योग आज या भागामध्ये आणण्याचं काम आपण करतो आहे मी तुम्हाला सांगतो पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये एक नवीन औद्योगिक इकोसिस्टीम या भागामध्ये तयार झालेली आपल्याला दिसेल आणि आमच्या हजारो मुलांच्या हाताला काम आज आमची मुलं शिकतायत आहेत इंजिनिअर होत आहेत पण कामाकरता बंगलोरला पुण्याला वेगवेगळ्या ठिकाणी चालली आहेत आता सातारा जिल्ह्यातल्या मुलांना कुठेही जायचं काम नाही विशेषतः दुष्काळी भागातल्या मुलांना कुठेही जायचं काम नाही ही सगळी इंडस्ट्री हे सगळे उद्योग आता आपल्या तालुक्यांमध्ये या ठिकाणी येणार आहेत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण जे काही काम आहे हे काम या ठिकाणी करतो आणि म्हणून आज खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी मला सांगायच्या आहेत पण मला देखील पुढे जायचं आहे मी एवढंच सांगू इच्छितो फलटण पंढरपूर सारख्या रेल्वेकरता नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले मी आज एवढं सांगण्याकरता आलो आहे जे काम करतात त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा जे काम करतात त्यांना तुम्ही, करता तुम्ही आशीर्वाद द्या कारण आज तुमच्या हे निश्चितपणे लक्षात आलेलं आहे ही सगळी कामं यापूर्वी करणं शक्य होतं पण ती झाली नाहीत पण आज संघर्ष करणारे लोक पुढे आले तर त्यांनी ती कामं करून दाखवली मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो ही जे आपले नेते आहेत या नेत्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे आहोत आणि या ठिकाणी जी जी कामं ती आणतील लोकहिताचे जे जे प्रकल्प ते आणतील लोकहिताच्या ज्या ज्या योजना ते आणतील या प्रत्येक प्रकल्पाला प्रत्येक योजनेला या ठिकाणी आर्थिक पाठबळ करून काम हे राज्य सरकारच्या मी करेन हा शब्द तुम्हाला देण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो आता आपली लढाई एवढीच आहे की ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून हिणवलं गेलं ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून या ठिकाणी त्याच्यावर कथा कादंबऱ्या लिहिल्या गेल्या ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून त्याच्याबद्दल वर्णन केलं गेलं आता त्या भागातला दुष्काळ संपवण्याचं आंदोलन हे सुरू झालेलं आहे आणि जोपर्यंत हा दुष्काळ आम्ही संपवणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी आम्ही पोचवणार नाही तोपर्यंत आमची लढाई सुरू राहील या लढाईमध्ये तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी उभा करा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र स्वप्नातील घराचं मायेचं आपुलकीचं ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एने ए भव्य प्रकल्प आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा आमचा पत्ता विंचुर्णी रोड जाधववाडी तालुका फलटात संपर्क विनोद घाडगे नव्याण्णव बावीस